प्रज्ञा ग्रंथ या पुस्तकातून घेतलेले वाचन. साऱ्याच गोष्टींवर आता महान शांतता पसरली आणि द्रुत गतीने मध्यरात्र सरली होती. सर्वसमर्थ असा तुझा शब्द स्वर्गातून अवतरला, राजासनावरून शिक्षापात्र प्रदेशामध्ये उतरला. तुझ्या आदेशाची खरी धारदार तलवार हाती घेऊन बलाढ्य योद्धा आला, तो उभा टाकला. त्यानेच साऱ्या गोष्टी मरणाने व्यापून टाकल्या आणि पृथ्वी तलावर उभे असता तो स्वर्गाला टेकला, कारण सारी सृष्टीच तिच्या स्वभाव धर्मानुसारच तुझ्या आदेशामुळे पुन्हा नवी अशी करण्यात आली, अशासाठी की तुझ्या पुत्रांना कोणतीही इजा होऊ नये. छावणीवर छाया पसरली आणि पूर्वी पाणी असलेल्या जागेवर कोरडी भूमी तयार झाली आणि तांबड्या समुद्रातून मोकळा रस्ता आणि उसळणाऱ्या लाटांच्या जागी गवताळ मैदान तयार झाले. तुझ्या बाहुबलाने संरक्षण झालेले ते सारे एक राष्ट्र म्हणून सागर पार झाले. अनेक आश्चर्यकारक कृत्यांकडे ते टक लावून पाहत होते. घोड्यांसारखी दौड करत आणि कोकरांसारखे टुणटुण उड्या मारत त्यांनी हे प्रभो तुझी स्तुती केली. तूच त्यांची सुटका केलीस. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यांनी सर्वदा प्रार्थना करावी आणि खचू नये याविषयी येशूने आपल्या शिष्यांना एक दाखला सांगितला, तो असा. एका नगरात कोणी एक न्यायाधीश होता. तो देवाला भीत नसे आणि माणसाला जुमानत नसे. आणि त्याच नगरात एक विधवा होती. ती त्याच्याकडे वारंवार येऊन सांगत असे की, माझी दाद घ्या व माझ्या प्रतिवाद्याविरुद्ध न्याय करा. पण बराच काळापर्यंत तो ते करीना. परंतु नंतर त्याने मनात म्हटले, जरी मी देवाला भीत नाही आणि माणसाला जुमानत नाही, तरी ही विधवा मला त्रास देते म्हणून मी तिचा न्याय करीन, नाहीतर ती नेहमी येऊन मला अगदी रंजीस आणील. तेव्हा प्रभूने म्हटले, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका. देवाचे जे निवडलेले लोक रात्रंदिवस त्याचा धावा करतात त्यांचा न्याय करणार नाही काय? आणि त्यांच्याविषयी तो विलंब लावील काय? मी तुम्हास सांगतो, तो त्यांचा न्याय लवकर करील. मात्र मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.